सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाचे बंद पडलेले काम सुरू करण्यासाठी 14 दिवस सुरू असलेले आंदोलन स्थगित करण्यात आलंय. आंदोलन प्रमुख, आंदोलक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची बैठक पूर्ण झाली. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. हे आंदोलन तुर्तास स्थगित करण्याचा निर्णय एकमुखाने घेण्यात आलाय.
गेले 14 दिवस झालं पुसेगावमधील अंतर्गत रस्त्याच्या बंद असलेले काम चालू करण्याच्या मागणीसाठी पुसेगावमधील सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी बहुमूल्य सहकार्य करून या आंदोलनाला पाठिंबा देऊन हा प्रश्न निकाली काढण्यासाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्व आंदोलक कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व ग्रामस्थांचं हार्दिक आभार. आणि ह्या आंदोलनाला पुसेगावसह पुसेगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य दिलं आणि या आंदोलनाची दखल शासन दरबारी घेऊन बरेच दिवस मोजणीचा प्रश्न पेंडिंग होता, त्याची दखल घेऊन त्यांनी तत्काल मोजणी करून दिलेली आहे. मोजणीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हद्दी दाखवण्याचं काम ते 2 दिवसात करतायत. ते हद्दी दाखवल्यानंतर असणारा रस्ता, शासकीय रस्ता किती आहे आणि त्यासाठी काय अतिरिक्त जागा लागत असेल तर त्यासाठी शासन दरबारी प्रयत्न आंदोलकांच्या वतीनं, आंदोलक कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं प्रयत्न केले जातील आणि हा प्रश्न तडीस नेला जाईल, त्या प्रश्नाचा शेवट केला जाईल. बरेच वर्षाची 30-40 वर्षाची मागणी आहे ग्रामस्थांची की ही रस्ता वाहतूक ट्रॅफिक जाम होत असते वारंवार, मोठी यात्रा पुसेगावमध्ये आहे, भरत असते वार्षिक यात्रा, त्याच्यासाठी देखील ह्या रस्त्याची अरुंद असल्यामुळं अत्यंत भाविक भक्तांची वाहतुकीची गैरसोय होती. ती सर्व प्रकारची गैरसोय दूर होऊन एक चांगला रस्ता आज हा राष्ट्रीय महामार्ग झालेला असल्या कारणानं एक हा रस्ता चांगला व्हावा ही सर्व ग्रामस्थांची आणि सगळ्यांचीच भावना आहे. प्रशासनाचीही आमच्या माहितीप्रमाणे तशीच भावना आहे. तर मोजणी होऊन हद्दी फिक्स होऊन त्यानंतर पुढची प्रोसिजर आहे, त्याला थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळं आंदोलन थोडंसं सर्वांच्या विचारानं ते स्थगित करता येतंय. याबाबत सर्व आंदोलनकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं एकमत झालेलं आहे आणि पुढील प्रयत्न आम्ही सर्वजण पदाधिकारी, कार्यकर्ते, आंदोलनकर्ते मिळून प्रयत्न करू. धन्यवाद.
एक मुद्दा राहिला जरा त्या.
बाधित लोकांना शासनाकडनं योग्य भरपाई मिळावी.